जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर इन्व्हेस्टर्स असोसिएशनतर्फे कोल्हापूर इन्व्हेस्टर्स असोसिएशनतर्फे याही वर्षी दीपावली निमित्ताने दीपोत्सव व फराळाचं भव्य आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम अत्यंत आनंदमय, उत्साही आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उजळलेल्या दिव्यांच्या प्रकाशात सभागृहात प्रसन्नता व ऐक्याचा भाव फुलला. त्यानंतर सर्व सदस्यांनी एकमेकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत प्रेम, स्नेह आणि सौहार्दाने पारंपरिक फराळाचा आस्वाद घेतला. अध्यक्ष श्री प्रवीण ओसवाल यांनी आपल्या मनोगतातून असोसिएशनच्या आगामी योजना आणि उपक्रमांविषयी माहिती दिली. त्यांनी गुंतवणूकदारांमध्ये आर्थिक साक्षरता, जबाबदार गुंतवणूक आणि दीर्घकालीन नियोजनाचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी सर्व सब सदस्यांना ज्ञान, एकता आणि पारदर्शकता या त्रिसूत्रीवर काम करण्याचं आवाहन केलं. सेक्रेटरी श्री मनीष झंवर यांनी वर्षभरातील असोसिएशनच्या विविध उपक्रमांचा आढावा सादर करत गुंतवणूकदार जनजागृती कार्यशाळा, सेमिनार आणि वेबिनार्स यांच्या माध्यमातून केलेल्या कार्याची माहिती दिली. त्यांनी सदस्यांच्या सक्रिय सहभागाबद्दल आभार मानले. व्हाईस प्रेसिडेंट श्री संदीप अतने यांनी नव्या सदस्यांचं स्वागत करत एकात्मता आणि सहकार्याचा संदेश दिला. त्यांनी सर्वांना एकत्र राहून समाजात सजग गुंतवणुकीचा विचार रुजवण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी ट्रेझरर श्री भरत ओसवाल, संचालक श्री मणिलाल का कांगटानी, अजित गुंदेशा, श्रीनिवास पंडित, श्री सुरेश पटेल, श्री मनोहर मेघनावर यांच्यासह अनेक मान्यवर सदस्य, ज्येष्ठ सदस्य आणि गुंतवणूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व सदस्यांनी परस्पर संवाद साधत भविष्यातील उपक्रमांबाबत कल्पना मांडल्या. संपूर्ण वातावरण उत्साह, मैत्री आणि स्नेहाने भरलेलं होतं. शेवटी सर्व उपस्थितांनी एकमुखाने संपन्न, सुरक्षित आणि सजग गुंतवणूकदार हा संकल्प व्यक्त केला आणि आनंददायी वातावरणात कार्यक्रमाचा समारोप झाला. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.